आपल्याला निवडणूक लढवून बसवली त्यानंतर आपल्याला वारेवर सोडण्याचं काम केलेलं आहे आपण गेल्या आठ महिन्यात आपलं काम चालू आहे तरी आपल्याला फक्त चार ते पाच महिन्याची पेमेंट केलेली आहे बघा आई तीन महिन्याची कारण म्हणजे ते सर्व प्रशिक्षणार्थांनी एक जुडून लढणं गरजेचं आहे युवकांना विनंती स्टेजच्या पाठीमाच्या युवकांना विनंती की स्टेजच्या समोर यावं कारण ज्या युवकांनी राजगुरु असेल भगतसिंग असेल शुभगरु असेल छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील हे सर्व जे युवक होते ज्या योग काय करू शकतो हे आज आपल्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे योग योग काय करू शकत हे आज आपल्या महाराष्ट्र सरकारला दाखवून द्यायचं आहे कारण सर्व योग तिथे पस्तीस वर्षाच्या आतले आहेत सर्व अठरा ते पस्तीस वर्षाच्या आतले योग

किती आपण स्वतःसाठी